एक मोठी बातमी समोर आली आहे. तोगरी क्रास जवळील रायडर क्लबवर जुगार अड्ड्यावर धाड, 50 जणांविरुद्ध गुन्हा दाखल. उदगीर हैदराबाद राज्य महामार्गावरील मोघा शिवारात तोगरी क्रास जवळील रायडर क्लब मोघा येथे देवणी पोलिसांनी धाड टाकून परवान्याचं उल्लंघन करून जुगार खेळत व खेळवीत असताना मिळून आले. या धाडीत पोलिसांनी रोख रकमेसह 2,13,75,230 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून या प्रकरणी रविवारी 10 नोव्हेंबर रोजी रात्री 8च्या सुमारास देवणी पोलीस ठाण्यात 50 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की देवणी पोलिसांनी शनिवारी दिनांक 9 नोव्हेंबर रोजी रात्री 11च्या सुमारास उदगीर हैदराबाद राज्य महामार्गावरील मोघा शिवारात तोगरी क्रास जवळील रायडर क्लब मोघा येथे धाड टाकून 50 आरोपींनी किरकोळ स्वरूपाचा संघटित गुन्हा करून जिल्हाधिकारी लातूर यांनी घालून दिलेल्या परवान्यातील नियम व अटीचे उल्लंघन करून स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी वेळेची मर्यादा ओलांडून व नियमांचा भंग करून तिर्रट नावाचा जुगार पैशावर खेळत व खेळवीत असताना नमूद आरोपी मुद्देमालासह मिळून आल्याने त्यांनी जिल्हाधिकारी लातूर या लोकसेवकाने जारी केलेल्या आदेशाची अवज्ञा केली. या प्रकरणी police head constable Vishnu Gopinathrao Gundare, नेमणूक पोलीस स्टेशन चाकूर, संलग्न उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय चाकूर यांच्या फिर्यादीवरून देवणी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 360/2024 कलम 223 व 112 BNS सह कलम 12 अ 4.5 महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियमनुसार काशीनाथ शिवकांत बाडे राहणार फुलार गल्ली उदगीर, गोपाळ बापूराव हुशारे राहणार लखनगाव तालुका भालकी, महेश शिवलिंग अप्पा हालीखेले राहणार बीदर, रतन विजयकुमार पाटील राहणार गणेशनगर उदगीर, परमेश्वर रामन गौड राहणार मीरपेठ हैदराबाद, सोमनाथ विश्वनाथ राजुडे राहणार तोगरी तालुका उदगीर, के मोहन रामचंद्र राहणार बानसोहा जिल्हा कामरेड्डी तेलंगणा यांच्यासह एकूण 50 जणांविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे. आरोपी तेलंगणा, कर्नाटक आणि महाराष्ट्र राज्यातील जुगार शौकीनांचा समावेश आहे. घटनास्थळी उपविभागीय अधिकारी नितीन कटेकर यांनी भेट दिली असून घटनेचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक प्रदीप गोंड हे करीत आहेत.